लाच घेताना स्टेशन मास्तर अटकेत, सीबीआयने केली थेट कारवाई. 9,000ची लाच घेताना सीबीआयने रंगेहात पकडलं. ही घटना आहे मुंबईतील मध्य रेल्वेच्या मुलुंड स्थानक परिसरातील. लक्ष्मणदास नामक स्टेशन मास्तरला पार्किंग व्यवस्थापकाकडून 9,000ची लाच स्वीकारताना सीबीआयने अटक केली आहे. माहितीनुसार तक्रारदार याला मुलुंड रेल्वे आवारातील पार्किंग व्यवस्था सांभाळण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. Central Railway Pay and Park हे महालक्ष्मी इंटरप्रायझेस या कंपनीच्या अंतर्गत सप्टेंबर 2024मध्ये कंत्राट देण्यात आलं आणि 2027मध्ये हे कंत्राट संपणार आहे. अशातच या कंत्राटदारावर नजर पडली स्टेशन मास्तरची. लक्ष्मणदास या स्टेशन मास्तरने कंत्राटदाराकडे प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये देण्याची मागणी केली, तर या बदल्यात त्याला त्या आवारात कोणताही त्रास होणार नाही असे आश्वासनही दिलं. मात्र कंत्राटदाराने सुरुवातीला या बाबींकडे दुर्लक्ष केलं आणि मागणी गांभीर्याने घेतली नाही. मात्र यानंतर दासने दोनदा पार्किंग व्यवस्थापकाला प्रत्येकी 5-5 हजाराचा दंड ठोठावला. यानंतर कंत्राटदाराने दासची भेट घेत जाब विचारला. दरम्यान पार्किंग कंत्राटदाराला दासने प्रत्येकी महिना 10,000 रुपयांची मागणी केली. दोघांमध्येही शाब्दिक चकमक झाली. मात्र सेटलमेंट अंती 9,000 प्रति महिना ही रक्कम ठरवली गेली. पार्किंग कंत्राटदाराने कंटाळून सीबीआयच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली आणि सीबीआयने थेट सापळा रचत रंगेहात 9,000ची रोकड घेताना स्टेशन मास्तर लक्ष्मणदास याला अटक केली. सीबीआयने दिलेल्या माहितीनुसार दास याची पुढील चौकशी सुरू असूनही इतर अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश असण्याची शक्यता आहे असं अंदाज वर्तवला जातोय. मात्र अशा घटनांमुळे रेल्वे प्रशासन आणि अधिकारी यांच्या कामकाजाविषयी प्रश्न निर्माण केले जात आहेत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.